जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कर्तृत्ववान व गुणवंत महिलांचा रायगड जनोदयतर्फे सन्मान करण्यात आला. राजकारण, संस्कृती, सामाजिक क्षेत्र अशा विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना यावेळी गौरविण्यात आले. रायगड जनोदयतर्फे गेल्या तीन वर्षांपासून विविध क्षेत्रांत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात येत असून यंदाही कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. राजकीय क्षेत्रात सक्रिय असणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपजिल्हा संघटिका दर्शना जवके, पेण येथे पार पडलेल्या मिसेस रायगड स्पर्धेत मिसेस रायगड किताब पटकावणाऱ्या नागोठण्याच्या हेमांगी कामथे आणि बचत गटाच्या महिलांना विविध प्रकारची मदत करून आपल्या पायावर उभे राहण्याकरिता वेळोवेळी मदत करणाऱ्या महिला बचत गटाच्या सीआरपी म्हणून कार्यरत असणाऱ्या अनिता पवार यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. यावेळी रायगड जनोदयचे संपादक मंगेश पत्की, कार्यकारी संपादक महेंद्र म्हात्रे, रायगड जनोदय डिजिटलचे चंदन मोरे, नागोठणे येथील श्री जोगेश्वरी पॅथॉलॉजी लॅबचे प्रकाश मेस्त्री, सामाजिक कार्यकर्ते चेतन कामथे यांच्यासह शिवाजी पवार, हेमंत कामथे उपस्थित होते.
स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे नेतृत्व, स्त्री म्हणजे मातृत्व, अशा प्रत्येक नात्यामध्ये बांधल्या जाणाऱ्या त्या स्त्री शक्तीला सर्वप्रथम सलाम आणि सर्व महिलांना हॅपी वुमन्स डे. आणि जनोदयाने जो काही निर्णय घेतलाय महिला दिनानिमित्त सर्व महिलांचा सत्कार करण्याचा, कोणताही राजकीय हेतू न ठेवता, तो खरं तर मला खूप आवडलेला आहे. त्याबद्दल जनोदयाचे मनपूर्वक आभार.
तर अ, नमस्कार. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने रायगड जनोदयने जो माझा रायगड जनोदयच्या टीमने जो माझा सत्कार केलेला आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही मला हे जे क्रेडिट दिलेलं आहे सत्काराचं त्याबद्दल खूप आभारी आहे मी. आणि असं काय एवढं काय मोठं काम अ, माझी म्हणजे केलं नव्हतं मी, पण तरी पण तुम्ही मला हा सन्मान दिलेला आहे त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि आज महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा.
रायगड जनोदयचा अ, खूप म्हणजे आभार मानते तुमच्या सगळ्या टीमचा की तुम्ही आज वेळात वेळ काढून महिला दिनादिवशी मला शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेला आहात. पण मी जे आत्ता जे सामाजिक कार्य करत आहे त्याच्या पाठीमागे माझ्या पूर्ण नागोठण्या महिलांचं सहकार्य आहे, त्यांच्यामुळे मी हे कार्य करत आहे. आणि त्या जर माझ्या अशाच पाठीशी व्यवस्थित राहिल्या तर मी हे कार्य व्यवस्थित पुढे नेण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
जनोदयकरिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.